पेण तालुक्यातील वाशिवली येथील भोराई देवीचा यात्रोत्सव उत्साहात संपन्न. तीन वर्षांनी होणाऱ्या मानाच्या काठीचे मोठे आकर्षण. रायगड जिल्ह्यात सध्या यात्रांचा हंगाम सुरू आहे. पेण तालुक्यातील वाशिवली येथील भोराई देवीचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात्रेनिमित्त गावाबाहेरून फिरणाऱ्या मानाच्या काठीचे मोठे आकर्षण असून दर तीन वर्षांनी येणाऱ्या या यात्रेसाठी कामानिमित्त बाहेरगावी असणारे स्थानिक ग्रामस्थ आणि बाहेर गावाहून येणाऱ्या पाहुण्यांची मोठी गर्दी असते. पेण तालुक्यातील वाशिवली येथील भोराई मातेचा उत्सव आणि मानाच्या काठीला शंभर वर्षांची परंपरा आहे. दर तीन वर्षांनी हा उत्सव वाशिवली, आष्टे आणि करंबेळी ग्रामस्थांच्या पुढाकारातून साजरा होतो. दोन दिवस हा उत्सव सुरू असतो. भोराई मातेच्या मंदिरासमोर होणाऱ्या वनभोजनाने या उत्सवाचा शुभारंभ होतो.
पूर्वजी पूर्वजपासून आहे चालू, म्हणजे आजोबा पंजोबापासून आहे चालू आहे. हे काय आताच नाही, नवीनच आहे, नवीन नाही काय, जुन्यापासून आहे पूर्वी. ते आम्ही आता आतापर्यंत जपलेले आहेत आणि चालू ठेवलेले आहेत. वारसा चालू आहे.
दुसऱ्या दिवशी यात्रेनिमित्त गावाबाहेरून फिरणाऱ्या काठीचे मोठे आकर्षण असून दर तीन वर्षांनी येणाऱ्या या यात्रेसाठी कामानिमित्त बाहेरगावी राहणारे स्थानिक ग्रामस्थ आणि बाहेर गावाहून येणाऱ्या पाहुण्यांनी मोठी गर्दी केली होती.
आमची अ, देवीची यात्रा असते भोराई देवीची. ही तीन वर्षांनी येते यात्रा एकदा येते आणि तीन वर्ष आमची काठी अ, प- शंभर वर्ष परंपरा आहे आणि अ, दर तीन वर्षांनी उत्सव आमचा असतो. देवीच्या आधी आमच्या काठीच्या आधी आमचा वनभोजन असतो. ते आम्ही पूर्ण गाव एकत्र अ, देवळाच्या बाजूला आम्ही जेवण करतो. असे आमची तीन गावं अ, पूर्ण अ, वनभोजन बाहेर पडतात आणि अ, काठीचा दुसऱ्या दिवशी काठीचा उत्सव असतो. तो आम्ही असा आमच्या गावाभोवती अ, राऊंड मारतो काठीला उभे राहून आणि मग दे- मंदिरात जाऊन अ, अ, काठी उभी करतो आणि परत पाच दिवस सोडतो. हा, आणि सांगतो कार्य सांगतो आणि बोकडाचा मान.
या यात्रेला शंभरहून अधिक वर्षाची परंपरा असल्याचे स्थानिक ग्रामस्थ सांगतात. तीनही गावातील ग्रामस्थांकडून यात्रेचे नियोजन केले जाते. तरुणांचा भरणा यामध्ये अधिक असल्याचे पाहायला मिळते. यात्रेच्या कालावधीत गावात वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. Bureau report, Sanwad Marathi live, Pen.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.